विचारवा होता त्यानंतर माझ्या बाजूला आणि आमच्या या माझ्या बाजूला बसलेले आहेत या, या गुणवत्ता जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हरी जी आणि त्यांच्या बाजूला बसलेले आहेत प्राध्यापक आयोजन रमेश पिशे सर जे या रिपब्लिकन लोक मोर्चाचे सर आहेत आणि त्यांच्या बसलेले आहेत सरकार तर धोटेच आहेत आपल्याला माहित असेल की जगतराव धोटे साहेबांच्या जे ब्लॉक होते त्यामध्ये ते कार्यरत आहेत आणि आमच्या या रिपब्लिकन पक्ष मोर्चामध्ये ते प्रस्थापित झालेले आहेत त्यांच्या बाजूला बसलेले आहेत आदिवासी वेलकर असोसिएशन जे आहेत प्राध्यापक मधुकर विखे समोर बरेच लोक बसलेले आहेत था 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 था। आज आपल्याला माहित आहे की राजकारणामध्ये नैतिकता उरलेली नाही ज्या प्रकारे राजकारणी लोक सत्तेचा दुरुपयोग करीत आहे आणि फक्त सत्ता मिळवण्यासाठी वाटेल ते करत आहे आज सकाळी एका पक्षात असतात दुसऱ्या संध्याकाळी दुसऱ्या पक्षात असतात आज बिघडलेला दुसऱ्या दिवशी दुरुस्त होतो काय चाललंय महाराष्ट्रात यापूर्वी आपण असं बघितले नाही आणि जनतेचे प्रश्न सगळे सोडून मग त्या आदिवासीचे प्रश्न असो शिलकाचे प्रश्न असो ओबीसीचे प्रश्न असो या प्रश्नांवरती कधीही चर्चा होत नाही टीव्हीच्या माध्यमातून या पत्रकाच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय दिला जात नाही त्यांचे रणगारे सकाळ संध्याकाळ चालले जातात त्यामुळे सामान्य माणसांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय करायला पाहिजे त्यांनी कोणाला निवडून दिलं पाहिजे जे दररोज भांडतात त्यांना जे लाखोचे करोडोचे सतत पक्षपद असतात त्यांना निवडून द्यायचं हा विचार कुठेतरी सामान्य मतदारांनी करायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने मग आम्ही काम मत द्यावं आम्ही जर समजा आम्ही निवडणुकीत जात आहे आणि सर्व ठाको यांच्या सर्व मतदारसंघामध्ये आम्ही निवडून मग आम्हाला काय मत द्यावी हा प्रश्न आम्ही विचारतो की आम्हाला काय द्यावी आम्ही जी लोक सर्व इथे बसलेली आहोत ती प्रामाणिक चढ निष्ठी कारण फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारी आम्ही लोक आहोत कुलवाडी भूषण छत्रपती शिवरायांची वैचारिक भूमिका आम्ही मानणारे आहोत आणि म्हणून आम्ही ठोसपणे सांगतोय ठामपणे सांगतोय की भ्रष्टाचाराला आत घालण्यासाठी आता लगेच माहित आहे हे भ्रष्टाचाराच्या बाबतीत परंतु भ्रष्टाचाराने आज बोलणारे उद्या त्या मध्ये भ्रष्टाचाराचे हे हस्तक होतात हे कुठंतरी थांबलं पाहिजे हे थांबणार कस आम्ही शपथ घेऊन घेतात प्रतिज्ञापत्र द्यायचो नाही आमच्या उमेदवाराकडून प्रतिज्ञापत्र घेत आहे की मी कुठलाही भ्रष्टाचार करणार नाही मी सामान्य जनतेला सामान्य व्यक्तीला मी न्याय देईन ही भूमिका घेऊन आम्ही येत आहे आणि म्हणून या आचार कारणामध्ये या नेत्यांच्या या चुकीच्या धरणांमुळे त्यांच्या अनैतिकतेपणामुळे ही महाराष्ट्र आज बदनाम होत आहे महाराष्ट्राला जर पूर्वीचं वर्ग पात्र करून द्यायचं असेल पुढे शहर आम्ही आपल्याचा अपमान महाराष्ट्र बनतो कुठे येतो संविधानाच्या प्रमाणे हे राज्य चालत संविधानाची शपथ तुम्ही राज्य करते येतात तर संविधानाप्रमाणे कधी बघत नाही आणि म्हणून याच्यावरती आम्ही आमचे असे तरुण रफदार उमेदवारांना पुढे आणत आहे की या लोकांचा पराभव करणे गरजेचं आहे आपल्याला माहित आहे गोडवाना गणतंत्र पार्टी आता सुट्ट्या झालेल्या पंचायतच्या निवडणुकीमध्ये बुटी उरीला बावीस पैकी अठरा नगरसेवक त्यांचे निवडून आले नगराध्यक्ष जरा परिवर्तन होऊ शकतो परिवर्तन होऊ शकतो तुम्ही लोकांमध्ये पोहोचलं पाहिजे तुमची साथ आम्हाला याची तरी पाहिजे की या अनैतिक राज्यकर्ते असो की नेते असो किंवा कोणी असो यांची अनैतिक कारण आपण त्यांची उघड केली पाहिजे अरे भारतात सत्या काढायला काय नेतृत्ता लाचारी इतक्या प्रकारची लाचारी लाचार नाटकांनी आम्ही आमच्या ह्याच्या आयुष्यात होते पण असे नाही पाहिले आणि म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये एक ठोस पर पर्याय घेण्यासाठी उभं झालेलो आहोत आमच्याकडे जवळपास सतरा पक्ष आहेत आणि त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी आहे त्यानंतर आमच्या सोबत आमच्यासोबत पार्टी आहे ओबीसी ओबीसी बहुजन आघाडी आहे त्या आपल्याला माहित असं अण्णा शेंडगे साहेबांनी स्थापन केलेली आहे आणि ते पण आमच्या सोबत आहे त्यामध्ये ओबीसीच्या सत्तावीस संघटना आहेत ओबीसी बहुजन आघाडीमध्ये आणि त्यानंतर आमच्या सोबत आहे सिटू आहे काँग्रेस पक्षाची एक लिंग आहे आमच्यासोबत रिपब्लिकनच्या दोन तीन आहेत त्यानंतर मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी आहे राष्ट्रीय ओबीसी मोर्चा आहे ओबीसी जन मोर्चा आहे राष्ट्रीय मुस्लिम परिषद आहे व इतर सामाजिक संघटना आहे आणि मुक्ती पार्टी सुद्धा आहे त्यांचे जे पी दोही इथे आहेत आणि हे सर्व मिळून आम्ही एकत्र आहे यामध्ये सर्व दलित आहे एसटी आहे मुस्लिम आहे म्हणजे हा समाज सातत्याने भरडला जातो त्या भरडलेला समाज आता कुठंतरी आपलं अस्तित्व निर्माण झालं पाहिजे यांना मत द्यायचे आणि यांची हुतुमशाही यांची दादागिरी यांची आपण स्वीकारायची आणि त्यांचे गुलाम म्हणायचे हे कुठे आहे हे लाचारी सोडली पाहिजे मतदाराला हेच सांगायचे की तुम्ही काय लाचार होता

सर्व पत्रकार जय सर्व आज जे हे रिवसलेखन लोकशाही मोर्चा त्याच्या माध्यमाने ते आम्ही एक आघाडी निर्माण करून नागपूरच्या महानगरपालिकेची निवडणूक लढत आहोत त्याच्यामध्ये गडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे संघटना आणि पक्ष आगे आगे जे आहेत सोबत एकत्र आलो आहोत आणि आज तो पत्रकार परिषद घेत आहे रिपब्लिकन लोकशाही मोर्चा तुमच्याकडे जे आम्ही हे दिलेले आहे प्रेस रोड त्याच्यामध्ये रिपब्लिकन म्हणजे आपली लोकशाही टिकून राहिली पाहिजे त्याच्याकरिता ही आमची चळवळ आहे चढाई आहे आणि आज लोकशाहीला किती गादा येत नाही तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे लोकशाही काही राहिलेली नाहीये फक्त कागदामध्ये लोकशाही आहे परंतु सर्व ठिकाणी हुकुमशाही करत आहे आणि ज्यांना त्यांनी एखाद्या क्रिमिनल असो किंवा एखादे ठेकेदार असो मोठे मोठे असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत अशा लोकांना निवडणुकीमध्ये संधी देतात त्यांना निवडून सुद्धा आणतात आणि ते लोक ते बिझनेस माहिती असतात ना त्या बिझनेस ते हो लोक करतात जनतेची प्रकारची सेवा होत नाही रोड रस्ते नाली वीज पाणी हे जे जनहिताचे प्रश्न आहे ते, ते प्रश्न सुटत नाही आपण पाहतो पावसाळ्यामध्ये पूर्ण नागपूरमध्ये ना, जिकडे तिकडे पाणीच पाणी भरलेला साचरीला दिसतो तर आज आम्ही या नागपूर महानगरपालिकेचे जेवढे आम्ही सर्व जागा लढवत आहोत आणि त्या जागेवरती आमचे जे उमेदवार आम्ही टाकत आहोत ते सोशलिस्ट आहेत समाजाच्या हिताकरिता त्यांचे जे काही अडचणी असतील त्याच्याकडे धावून जाणारे आहे आणि जे गोरगरीब झोपडपट्टीधारक आहेत त्यांचे प्रश्न आहेत शिक्षणाचे प्रश्न आहेत नोकऱ्याचे प्रश्न आहेत बेरोजगाराचे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांवरती मी संपूर्ण युनिटीच्या माध्यमाने आम्ही आधीपासूनच काम करत हो। आहोत आणि साहू फुले आंबेडकर बिरसा मुंडाचे चढवळ आम्ही ऑलरेडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतच हो। आहोत आणि गोडवारा गणतंत्र पार्टी हे आपल्या महाराष्ट्रातच नाही तर इतर अठरा राज्यामध्ये सुद्धा गोडवारा गणतंत्र पार्टीचा प्रभाव आहे आणि राष्ट्रीय लेवलवर त्याच्या अधिकृत आहे रजिस्टर्ड आहे त्याच्याच माध्यमाने बुट्टीवलीमध्ये जे निवडणूक लढवली त्याच्यामध्ये ज्या वेळेस त्यांना असं वाटलं तिथल्या उमेदवारांना तिथल्या लोकांना की आपण का बा या मोठ्या आपण एक आपलं गट निर्माण करावा त्यांनी परिवर्तन त्यांना निर्माण केलं आणि सर्वच लोक जे जोमाने तिथे काम करणारे होते लोकांच्या समस्या सोडवणारे होते ते काँग्रेस बी जे पी आणि इतर पक्षाच्या एलिफार्म न लावता त्यांनी गोडवाडा गणतंत्र पक्षाच्या एवढी फॉर्म घेऊन तिथे उमेदवारी लढवली त्यांच्यावर खूप आपत्ती आहे त्यांच्यावर केसेस सुद्धा टाकण्यात आले तरी ते डगमगले नाही थी। आणि त्या ठिकाणी बावीस पैकी सतरा नगरसेवक आणि एक नगर अध्यक्ष निवडून आणला आणि सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी जोमाने काम केले त्याच प्रकारे नागपूरमध्ये सुद्धा आदिवासी समाज ह्या भरपूर संख्येने आहे एस सी एस टी ओबीसी सर्वच मेहनतीचे लोक आहेत मुस्लिम समाज सुद्धा आहे ते बांधव आम्ही सर्व मिळून या महानगरपालिका नागपूरची निवडणूक आम्ही जिंकणार आहोत हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे धन्यवाद सर्व पत्रकार एक मनापासून स्वागत आदरणीय अरुण गाडे साहेबांनी आणि आदरणीय व्हीके साहेबांनी आपल्याला संपूर्ण कल्पना दिलेली आहे ओबीसी एस सी एस टी मायनॉरिटी आणि मायनॉरिटीमधले सगळे जे खूप ते छोटे मोठे कास्ट कॉम्बिनेशन्स आहेत ते सगळे आमच्यासोबत आहेत एक अभिनव स्वरूपाचा यशस्वी प्रयोग आम्ही या नागपूरच्या महानगरपालिकेमध्ये एक आशावाद म्हणून लोकांसमोर पर्याय म्हणून आम्ही देतो आणि ज्या पद्धतीने बुटीबोरीमध्ये जो प्रयोग झाला आदरणीय हरिजींनी जे सांगितलं ते खऱ्या अर्थाने लोकांनी हा पर्याय स्वीकारला मला असं वाटतं की नागपूर ही परिवर्तन भूमी आहे इथे सगळ्याच प्रकारच्या चळवळी झाल्या आहेत आणि आदरणीय गाडे साहेबांनी किंवा विके साहेबांनी काही थोडंसं यथार्थ आहे त्याच्यावरही भाष्य केलं आहे की जर समजून चाल एखाद्या निवडणुकीमध्ये लोक लाखो करोडोनी जर रुपये पैसे खर्च करत असेल किंवा ते पार्टी इंडिव्हिज्युअल खर्च करत असेल तर तो खरंच लोकांचा विकास करेल का प्रत्येक जण मग आमचा तो विकी बिलकोडे असेल बहुजन मुक्ती पार्टीचा तो महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष आहे एक तरुण पोरग आहे विधानसभा लोकसभा लढलेला आहे चळवळीचा पोरग आहे अशा लोकांना आपण पुढे केलं पाहिजे किंवा आमची इथे आता बहात्तर वर्षाचे डॉक्टर मोरेश्वर नगराडे जी आहेत आर पी आय नवई गटाचे मोठे नेते आहेत आणि अशा सगळ्या मग रिपब्लिकन चळवळीमधले असेल ओबीसी चळवळीमधले असेल मुस्लिम चळवळीमधले असेल किंवा आमच्या बिरसा मुंडा परिवार असेल हे सगळे जर एकत्र आले तर मला असं वाटतं की लोकांनी हा चांगला बदल स्वीकारला पाहिजे आपण सगळेच ब्लेम करतो किंवा सध्याचं राजकीय वातावरण घने झालेलं आहे पैशासमोर कोणाचा टिकावं लागणार नाही परंतु बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलं तर त्या संविधानामध्ये वन मॅन वन वोट वन व्हॅल्यू याचा जर आपण प्रामाणिकपणाने जर उपयोग केला तर निश्चितच आपण परिवर्तन घडवू शकतो हे दाखवलं आणि एकाच परिवारातले सहा सहा जण जर देशातल्या सगळ्याच पार्टीच्या माणसांनी दिल्यानंतर सामान्य माणसांनी मतदारांनी तिथे सहाच्या सहाही त्या ताकदवर पार्टीच्या एकाच घराच्या उमेदवारांना जर हरवलं तर हाही प्रयोग या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये होऊ शकतो संविधानावर खुले साहू आंबेडकर शिवरायांच्या आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या विचारांवर लोक अजूनही कायम आहेत फक्त कुठेतरी तो आशावाद निर्माण होणं गरजेचं आहे आणि तो आशावाद रिपब्लिकन लोकशाही मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निर्माण केलेला आहे आम्ही सगळ्यांना हातून विनंती करतो की जिथे कालपर्यंत एक दुसऱ्याच्या अक्षरशः जीवावर उठले होते ते एकत्र येतात आपल्या परिवाराच्या बाहेर सत्ता जाऊ नये म्हणून जर परिवार जर एकत्र येऊन राहिले भावंड एकत्र येऊन राहिले काका पुतणे एकत्र येऊन राहिले आणि ज्यांचं कधीच वैचारिक जुळलं नाही ते जर सत्तेसाठी एकत्र येऊन तर आम्ही तर आमचे विचारच एक आहेत आमचं छतच एक आहे मग त्यात जर छताला आणि संविधानाला जर आपल्याला वाचवायचं असेल तर मला असं वाटतं की असे प्रयोग होणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून जे अजूनही थोडेसे संभ्रमात आहेत हो जा, की यांची ताकद नाही परंतु शेवटी आपल्या मताची ताकद ही जर आपण ओळखली तर आपण चांगला चमत्कार घडवून आणू शकतो आणि सक्षम विरोधी पक्ष हा जनतेमधूनच निर्माण होऊ शकतो कारण आता विरोधी पक्ष उरलेलाच नाहीये ज्यालाही की किंवा माझी थोडीशी आर्थिक सत्ता किंवा जे काही शैक्षणिक साम्राज्य आहे कारखानदारी आहे किंवा वर्चस्व आहे त्याला धक्का बसेल तर चांगली चांगली माणसं त्याच्यामध्ये वाहवत गेलेली आहेत परंतु इथला एकही व्यक्ती याला गमवण्याचा तो काहीच नाहीये अरुण गाडे साहेबांना विगे साहेबांना मला किंवा आमच्या डोक्या साहेबांना किंवा आमच्या विकीला किंवा आमच्या मधुकररावांना कुठल्याही प्रकारचं मोरेश्वरांना कुठल्याच प्रकारचं गमवण्याचं काही नाहीये जेही गमवू तर ते बाबासाहेबांच्या संविधानाच्या आणि आपल्या आप सगळ्या मानवतावादी महासंतांच्या महापुरुषांच्या विचारांनी आपण कमाईच करणार आहोत मला असं वाटतं की एक चांगला प्रयोग आम्ही तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने एक पर्याय म्हणून या आघाडीच्या रूपाने दिलेला आहे आणि म्हणून चांगल्या चांगल्यांना आपण खरताना बघितलं आहे आम्ही सामान्य लोकांना हेच अपील करणार आहोत की आमचा माणूस तुमच्या दारामध्ये केवळ अपील करायला येईल तुम्हीच त्यांचं भूत सांभाळा तुम्हीच त्यांचं प्रचार करा आणि तुम्हीच या संविधानाला वाचवणारे खरे पाहि कारण बाबासाहेबांनी हे संविधान आपल्याला समर्पित केलेलं आहे द पीपल जेव्हा म्हटलंय तर या देशाचा जर सत्यानाश जर होत असेल आणि आपण जर सगळे पत्रकार बंधू किंवा आम्ही सगळी या समाजातली माणसं आणि जे वोटर्स आहेत त्यांनी जर आपली जबाबदारी पार पाडली नाही तर मला असं वाटतं की येणारा काळ हा आपल्याला माफ करणार नाही तो एक यशस्वी प्रयोग आम्ही घेऊन आलेलो आहे आणि त्याचीच जी काही प्रचिती आहे आमच्या सगळ्यांच्या रूपाने आम्ही परिवर्तन पॅनल म्हणून किंवा एक रिपब्लिकन लोकशाही आघाडी म्हणून मोर्चा म्हणून एक परिवर्तनाचा पर्याय लोकांसमोर देतो आहे लोकांनी तो, तो स्वीकारावा किंबोना स्वीकारतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि फारसं न बोलतात आपण जास्तीत जास्त आपल्या सोशल मीडिया आणि जे काही आपलं प्रिंट मीडिया आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्या माध्यमातून कृपा करून आमच्या पाठीशी उभं राहा मोठ्या पार्ट्यांच्या पाठीशी तर आपण राहतोच राहतो परंतु खरी परीक्षा आता उदरची आणि त्यातल्या त्यात या लोकशाही मधल्या जबाबदार चौथ्या स्तंभाची आहे आणि तो आज धन्यवाद जय भारत जय संविधान तुम्ही बुट्टे बुट्टेपुरीचं उदाहरण देत आहात बुट्टेपुरीचं उदाहरण घेत बुट्टापुरीला तुमचं जो नगराध्यक्ष आलेला आहे आता भाजपचा सत्कार सोडा झाला त्याच्यामध्ये स्टेजवरून असं म्हणण्यात आलं की बोरीचा जो अध्यक्ष आलेला आहे तो भाजप समर्थी देणार आहे बोलायला काही नाही आहे राजकारणासाठी लोक तिथे भाष्य करतात पण त्या ठिकाणी तिथे कुठल्याच प्रकारचा आमच्या आता नगरसेवक सुद्धा गेलेला नव्हता गोरवाना गणतंत्र पक्षाचा कोणी कार्यकर्ता सुद्धा गेलेला हो नव्हता त्यांनी आमची जे फोटो टाकली त्याच्यामध्ये ते ठेवसचे फोटो चोरून तिथे टाकलेली होती म्हणजे ते किती कारस्थाने करतात

सहअध्यक्ष दिनेश शेडाम यांनी सरळ सांगितलं की तुम्ही जर हा व्हिडिओ डिलीट नाही केला तर मी तुमच्यावरती एफ आर करू गुन्हा दाखल करू आणि पत्रकार परिषद घेऊ त्या दिवशी पत्रकार परिषद घेणार सुद्धा होतो मग आम्ही त्यांनी म्हटलं की त्यांनी त्याच वेळेस ते व्हिडिओ डिलीट केला म्हणजे चुकी म्हणजे चुकी झाली म्हणून असं कोणत्याच प्रकारच्या माझ्या म्हणजे हे नव्हता मीडियाच्या माध्यमाने दाखवायचं तर त्यांनी माफी सुद्धा मागितली म्हणून आम्ही त्यांच्यावरती क्लेम नाही दुसरी गोष्ट काय साहेब आता तुम्ही परिवर्तन रिपब्लिकन लोकशाही मोर्चा काढला त्याच्यामध्ये ज्या काही आता आंबेडकरी विचारधारेच्या फ्रंटमध्ये येणाऱ्या पार्ट्या जी आहेत डी एस आहे वंचित आहे डी आर एस पी आहे रिपब्लिकन आहे अशा पाट्यांना पण सोबत घेणार आहोत का हा त्यांच्यासोबत तुमचं बोलणं झालेला आहे का आम्ही हा प्रोजेक्ट दोन तीन वर्षापासून याच्या पाठीमागे उठलो या सर्व लोकांना एक आम्ही म्हटले की सगळे आंबेडकर जेवढे काही संघटना आहेत मग त्या ओबीसीच्या असून की दलितांच्या असून की कोणी त्यांना एकत्र बांधण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न केला आणि नक्कीच त्या लोकांची आम्ही प्रत्यक्ष परंतु त्यांची मानसिकता येण्याची नाही आहे परंतु आम्ही छोटे कसे आहे काय आहे तुम्ही बोलताना आर पी आय गवई गट असा उल्लेख केलाय नुकतीच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं केलं आहे की आर पी आयला गवई गट असा उल्लेख करू नये मोरेश्वर लोकल इलेक्शन्स आहेत प्रत्येक ठिकाणची समीकरण वेगवेगळी असतात द्वे आपण तर कुठे असं पाहले की ज्यांचं एक विरोधात आहे ते एकत्र लढून आम्ही सध्या जो विचार करतोय तो फक्त नागपूर आहे त्याच्यामुळं ज्यांना असं वाटतं की असं काही परिवर्तन व्हायला पाहिजे तर त्यांच्या कन्सेंट तुमच्यासाठी म्हणून सांगतोय की जेही पार्टीज किंवा सोशल ऑर्गनायझेशन्स पुलेशाव आंबेडकर शिवराय विचारांची संविधानाला मानणारे आम्ही त्या सगळ्या लोकांना रिक्वेस्ट लेटर्स देतो आहे आणि त्यांच्याकडनं कन्सेंट लेटर घेतो आहे विदाऊट कन्सेंट लेटर, लेटर आम्ही कुठलंही काम करणार नाही मी जो उल्लेख केला तर आदरणीय मोरेश्वर नगराळे इथे उपस्थित आहे आणि ते जबाबदारी व्यक्ती आहेत लोकसभा विधानसभा लढलेल्या आहेत गवित साहेबांच्या काळापासून फरजुडी आणि अभ्यासू व्यक्ती आहे तर मला असं वाटतं की एक चांगला प्रयोग होऊन राहिलेला आहे आणि कुणाला चॅलेंज करणं हा आमचा उद्देश नाहीये आपलं संविधान आणि आपली लोकशाही आपण वाचवली पाहिजे यासाठी प्रयत्न आहे फक्त वगैरे असलं काढलेही नाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आहे असा लोक पक्ष आहे गर्दी आहे तर ते त्याच्यापुढे कौचं जस काय म्हणजे आठवडे आहे पुढे ते केलेच आहे ते आहे पण रिपब्लिकन पार्टी असं नाही म्हणजे बाबासाहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या पुढे कौन्स नाही चुकी म्हणजे गवेसाहेब सुद्धा सांगतात बाबा लिहू नका पण कधी काय होतं मयामध्ये ते लिहिलं जातं ते काढून टाकताना रिपब्लिकन पार्टीला तुम्ही ठीक आहे सर्वांचे धन्यवाद पुन्हा भेटूया आणि आम्हाला सहकार्य करा ही अपेक्षा असणार जेवढी आम्ही हे रिपब्लिकन लोकशाही मोर्चा गट आहे जेवढी संघटना आहे ते सर्व गोडवाना गणतंत्र पक्षाची चुनाव चिन्ह आरी आहे हा त्या आरी चुनाव चिन्हावरती सर्व उमेदवार घडणार आहे

आपण चिन्हांचा पर्याय पण दिलेला आहे ज्याच्यामध्ये आर्या आहेत ऑटो रिक्षा आहेत ट्रॅक्टर वगैरे आहेत वाटलं की उदाहरणार्थ मी उपाध्यक्ष आहे परंतु जर लोकल इलेक्शन मध्ये जर आपल्याला असं वाटलं की एक चिन्ह मिळालं तर थोडस अपील करायला सोयीचं जातं